लॉग इन करा आणि पेमेंट म्हणजे जे देयक आहे त्यावर क्लिक करा. आता यामध्ये उजव्या बाजूला कॉन्ट्रा आहे पहा, यावर क्लिक करायचं आणि तिथेच अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं. त्यानंतर ज्या तारखेला बँकेतून पैसे काढलेत ती तारीख टाकायची आणि पुढे नरेशनमध्ये ज्या कामासाठी पैसे काढलेत ते कारण लिहायचं. त्यानंतर चेक नंबर टाका. आता नेक्स्टवर क्लिक करा. पुढे फ्रॉममध्ये बँक घ्या, किती रक्कम काढली ते लिहा. टूमध्ये कॅश निवडा. शेवटी सेव्हवर क्लिक करा. फ्रॉममध्ये कॅशचं खातं घ्यायचं आणि टूमध्ये आपली बँक घ्यायची आणि किती रक्कम भरली ते लिहायचं. बस इतकंच करायचं आहे तुम्हाला.